शोभाचा नवरा अमर सकाळीच अंघोळ झाल्यानंतर नाश्ता करून आपली फाईल घेऊन घराबाहेर पडला. परंतु त्याच्या मनामध्ये दुःख होते आणि शोभाच्या मनात सुद्धा दुःख होते, म्हणून तिच्या डोळ्यामध्ये अश्रू येऊ लागले. आपल्या नवऱ्याचा उतरलेला चेहरा शोभाला आता पाहवत नव्हता. ती आपल्या डोळ्यातील अश्रू पीत म्हणाली, तुम्ही चिंता का करता? बघाच, तुम्हाला लवकरात लवकर नोकरी मिळेल. अमर स्मित हास्य करत म्हणाला, हो नक्की मिळेल. मागच्या 6 महिन्यापासून मी नोकरी शोधत आहे, परंतु अजूनही अमरला नोकरी मिळत नव्हती. परंतु अमरचा भाऊ वीरेनचा स्वतःचा मसाल्याचा व्यापार होता, त्यामुळे तो घर आरामात चालवत होता. परंतु हळूहळू अमरच्या कामिनी वहिनीचे त्याच्याविषयीचे वागणे कठोर होत चालले होते. शोभा पाहत असायची की आजकाल तिची जाऊबाई अमर आणि तिच्या जेवणामध्ये तूप टाकत नसायची. ती अशीच वरण त्या दोघांना देत असायची. हे पाहून सुद्धा शोभा काहीच बोलायची नाही. परंतु ती पाहायची की कामिनी तिच्या वरणामध्ये आणि तिचा नवरा तसेच मुलांच्या वरणामध्ये तूप खूप घालत असायची, परंतु शोभा आणि तिच्या नवऱ्याला एक चम्मच सुद्धा तूप द्यायची नाही. तरी सुद्धा घरामध्ये शांतता राहावी म्हणून शोभा काहीच बोलायची नाही. घरामध्ये काही विशेष पदार्थ बनवला गेला तर कामिनी स्वतःसाठी, नवरा आणि मुलांसाठी तो पदार्थ अगोदरच बाजूला काढून ठेवत असायची. त्यामुळे शोभाने अमरला थोडे कमीच खायला मिळत असे. शोभा आता फक्त वाट पाहत होती की कधी एकदा तिच्या नवऱ्याला नोकरी लागेल आणि पुन्हा एकदा तिचे दिवस बदलतील. आजकाल कामिनी घरातील कोणतेच काम नीट करत नव्हती. घरातील सर्व कामे ती शोभाकडूनच करून घेऊ लागली होती. शोभाला जाणीव झाली होती की घरातील सर्व कामांची जबाबदारी आपल्या खांद्यावर आली आहे, परंतु तिला आपल्या जाऊबाईला बोलण्याची हिंमत होत नव्हती, कारण तिची जाऊबाई प्रत्येक बोलण्यात तिला हे दाखवत असायची की तुम्हा लोकांचा खर्च आम्ही लोक उचलत आहोत. शोभाची जाऊबाई तिच्या माहेरी फोन करायची तेव्हा ती फोनवर सुद्धा म्हणायची की माझ्या धीराची नोकरी गेली आहे, आता त्या लोकांचा खर्च सुद्धा आम्हालाच उचलावा लागत आहे. आजकालच्या काळात असा कोणता भाऊ असेल जो आपल्या भावाच्या कुटुंबाला सांभाळेल? परंतु माझा नवरा खूपच दान आणि पुण्य करणारा माणूस आहे, त्यामुळेच तर तो त्या लोकांना एवढ्या महिन्यापासून सांभाळत आहे. या सर्व गोष्टी ऐकून शोभाच्या मनाला खूप वेदना झाल्या होत्या. ती भले आपल्या नवऱ्यासमोर खुश राहण्याचा दिखावा करत होती, परंतु ती आतून पूर्णपणे तुटून गेली होती. तिने विचार केला असता तर ती आपल्या नवऱ्याकडे या सर्व गोष्टींची तक्रार सुद्धा करू शकत होती, परंतु तिला या सर्व गोष्टी आपल्या नवऱ्याला सांगून त्याचा त्रास अजून वाढवायचा नव्हता. एक दिवस अशी शोभा दुपारच्या जेवणाची तयारी करत होती. तेवढ्यातच तिची जाऊबाई किचनमध्ये आली आणि म्हणाली, परवा माझ्या काही मैत्रिणी जेवायला येणार आहेत, त्यामुळे तू कपाटातून काचेचा ग्लासचा सेट आणि इतर काही वस्तू काढून त्या स्वच्छ करून ठेव. दुपारचे जेवण झाल्यानंतर भांडी घासून स्वयंपाकघर स्वच्छ केल्यानंतर शोभा कामिनीने सांगितलेलं काम करू लागली.
ती सर्व काचेची भांडी साफ करत असताना अचानक एक काचेचा ग्लास शोभाच्या हातून खाली पडला आणि फुटला. तेव्हा तिची जाऊबाई कामिनी धावतच किचनमध्ये आली आणि रागातच शोभाला खेचत हॉलमध्ये घेऊन आली आणि सर्वांसमोर तिच्या एक कानशिलात मारत म्हणाली, तुझे डोके खराब झाले आहे का? तू माझा एवढा महागातला काचेचा सेट खराब केलास. अचानकपणे पडलेल्या माराने शोभा सुन्न झाली होती. तिने कधी स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता की आपली जाऊबाई आपल्यावर हात सुद्धा उचलू शकते. तिच्या जावेने पुन्हा तिला मारण्यासाठी हात उचलला तेव्हा मात्र शोभाने तिचा हात पकडला आणि तिचा हात झटकत म्हणाली, जाऊबाई, तुम्ही हे काय करत आहात? मी इथे तुमचा मार खाण्यासाठी आलेली नाही. अहो, आजपर्यंत चुकी झाली तरी कधी आईंनी माझ्यावर हात उचलला नाही आणि तुम्ही एक छोटासा काचेचा ग्लास फुटला म्हणून माझ्यावर हात उचललात. तेव्हा शोभाची जाऊबाई कामिनी म्हणाली, तुझी या घरात काय लायकी आहे माहित आहे का? तू या घरात एक कामवालीप्रमाणे आहेस आणि तू तुझं काम योग्य प्रकारे करत नाहीस म्हणून माझा हात उचलला तर काय झाले? तू माझे काय बिघडवणार आहेस? माझ्याच नवऱ्याच्या तुकड्यांवर जगत आहेस आणि मलाच डोळे मोठे करून दाखवतेस. आता मात्र शोभाला खूप राग आला होता. ती रागातच म्हणाली, या घरची कामवाली सुद्धा चुकी झाल्यानंतर कोणाचीही कानशिला सहन करणार नाही. मी तर या घरची सून आहे. कामिनी म्हणाली, मोठी आली सून बनणारी. अगं, तुम्हा लोकांना आम्ही सोबत ठेवून तुमच्यावर उपकारच करत आहोत आणि कधीपर्यंत माझा नवरा तुम्हा लोकांना फुकटमध्ये खायला घालेल? मला तर वाटते तुझ्या नवऱ्याला बसून खायची सवयच झाली आहे, म्हणूनच तो नोकरी शोधत नाही. तेवढ्यातच शोभाची नजर दरवाजावर पडली. दरवाजात तिचा दीर उभा होता, त्यामुळे शोभा लगेचच आपला पदर ठीक करू लागली. तर तिची जाऊबाई पुढे येत म्हणाली, अहो, तुम्ही अचानक घरी कसे आलात? तेव्हा शोभाच्या धीराने वीरेनने पटकन एक कानशिलात आपल्या बायकोच्या गालावर मारली आणि म्हणाला, माझ्या छोट्या भावाविषयी असे बोलण्याची तुझी हिंमतच कशी झाली? माझा छोटा भाऊ माझा अस्तित्वाचा एक हिस्सा आहे. आई बाबा तर आता ह्या जगात नाही आहेत, पण तो एक आहे, त्याच्याबरोबर माझं रक्ताचं नातं आहे. भले तू माझी बायको असशील, परंतु तुला कोणताच अधिकार नाही की तू माझ्या भावाला आणि त्याच्या बायकोला हे सर्व ऐकवशील. मला तर माहीतच नव्हते की माझ्या पाठीमागे तू माझ्या छोट्या भावाच्या बायकोला हे सर्व ऐकवत असशील. अगं कामिनी, आपण घरातील मोठे आहोत, तर हे आपल्याला मुलासमान आहेत. उद्या तुझा मुलगा मोठा झाल्यानंतर त्याला नोकरी नाही लागली तर त्याची जबाबदारी तू उचलणार नाहीस का? आपल्या नवऱ्याकडून कांचिलात मिळाल्याबरोबर कामिनीची मान शर्मेने खाली झुकली होती. तिच्या डोळ्यात पाणी आले होते. आपल्या छोट्या जावेसमोर ती अपमानित होऊन उभी होती. तेव्हा शोभा म्हणाली, वीरेन भाऊ जाऊ द्या, तुम्ही उगाचच कामिनी वहिनीला का मारत आहात? त्या मोठ्या आहेत, रागात त्या काही म्हणाल्या तर. शोभाचे बोलणे पूर्ण होण्या अगोदरच वीरेंद्र म्हणाला, शोभा, मला माहित नव्हते की माझ्या बायकोचे विचार एवढे हीन असतील. अमर कुठे आहे? त्याला बोलव, मला एक महत्वाचा निर्णय घ्यायचा आहे. शोभा आपली मान खाली घालत म्हणाली, ते तर घरी नाही आहेत, ते नोकरीच्या शोधात बाहेर गेले आहेत. कामिनीला आता घाम फुटला होता की तिचा नवरा रागात कोणता निर्णय घेणार आहे. तेवढ्यातच वीरेंद्र म्हणाला, ठीक आहे, मी तो येण्याची वाट बघतो, पण आज निर्णय होणारच. एवढं बोलून तो त्याच्या रूममध्ये निघून गेला. तशी कामिनी सुद्धा आपल्या नवऱ्याच्या मागे मागे त्याचं मन वळवण्यासाठी रूममध्ये पोहोचली. रूममध्ये गेल्यानंतर ती अगदी हळू आवाजात म्हणाली, अहो ऐका ना, माझ्याकडून चुकी झाली आहे. तुम्ही कोणता निर्णय घेणार आहात? वीरेंद्र तिच्याकडे रागाने पाहत म्हणाला, तू माझ्या मुलाची आई आहेस म्हणून मी तुला या घरातून बाहेर काढत नाही, परंतु तू आज जे काही वागलीस त्याने माझी मान शर्मेने खाली झुकली आहे. जर शोभाने अमरला हे सर्व सांगितलं तर तो काय विचार करेल आपल्याविषयी? अमर तुझी किती इज्जत करतो, तो तुला वहिनी आई अशी हाक मारतो, मग त्याच्या प्रती तुझं एवढंच कर्तव्य होतं का? कामिनीच्या डोळ्यात आता पाणी आले होते. 2 तासानंतर अमर घरी आला. घरी आल्याबरोबर मिठाईचा बॉक्स घेऊन तो सरळ कामिनीजवळ पोचला आणि तिला मिठाई भरवत म्हणाला, वहिनी आई, तोंड गोड कर, मला नोकरी लागली आहे. घरात तूच तर मोठी आहेस, तूच आईच्या जागी आहेस, म्हणून तू मला आशीर्वाद दे. एवढं बोलून अमर कामिनीचा आशीर्वाद घेण्यासाठी तिच्या पायाजवळ वाकला. तेव्हा कामिनीच्या डोळ्यातून अश्रुधारा वाहू लागल्या, कारण की मनात ती विचार करत होती की माझा धीर मला एवढाच मान सन्मान देत आहे आणि मी थोड्या वेळापूर्वी त्याच्याविषयी किती चुकीच्या गोष्टी बोलत होती. आता अमरच्या सुद्धा डोळ्यात अश्रू तरळले आणि तो म्हणाला, दादा, जर वहिनीला मी घरी बिनकामाचा बसलेलो तेव्हा वाईट वाटत असेल तर आता मला नोकरी मिळाली आहे. आता वहिनी आनंदी असतील ना, कारण आता मी माझा स्वतःचा खर्च स्वतः उचलू शकेन. त्यावर वीरेंद्र म्हणाला, मला माहित नाही तुझ्या वहिनीचा आनंद कशात आहे, परंतु मी आता विचार केला आहे, आता मला तुझ्या भविष्यासाठी एक कठोर निर्णय घ्यायचा आहे. भलेही आईला वाटत होते की घराची वाटणी होऊ नये, पण माहित नाही भविष्यात जर मला काही झाले तर तुझी वहिनी काय तमाशा करेल, म्हणूनच मला वाटते की घराची वाटणी व्हायला हवी. रूम बाहेर उभी असलेली शोभा या सर्व गोष्टी ऐकत होती. ती लगेचच रूममध्ये आली आणि हळू आवाजात म्हणाली, भाऊजी, घराची वाटणी करू नका, आपण सर्वजण मिळून मिसळून एकत्र राहूया. वहिनी यापुढे अशा नाही वागणार. अमर सुद्धा आपल्या दादाच्या पायाजवळ जाऊन बसला आणि म्हणाला, नाही दादा, घराची वाटणी करू नकोस. वहिनी रागात या सर्व गोष्टी बोलून गेली असेल, पण आपण सर्वजण प्रेमाने मिळून मिसळून राहूया. परंतु वीरेंद्र आपल्या निर्णयावर ठाम होता. त्याला भीती वाटत होती की उद्या त्याच्या छोट्या भावावर आणि त्याच्या बायकोवर कोणत्याही प्रकारचा अन्याय व्हायला नको. तेव्हा ही गोष्ट कामिनीला समजली की आपला नवरा घराची वाटणी करण्याची गोष्ट करत आहे.
तेव्हा ती सुद्धा लगेचच रूममध्ये आली आणि हात जोडत म्हणाली, तुम्ही मला माफ करा, परंतु या घराची वाटणी करू नका. परंतु वीरेंद्रने कोणाचेच ऐकले नाही. त्याने घराचा अर्धा हिस्सा आपल्या छोट्या भावाच्या नावावर केला. आता किचन सुद्धा वेगळे झाले होते, परंतु दोन्ही भावांमध्ये खूपच प्रेम होते. दोघे सोबतच बसून जेवण करत असायचे आणि एकमेकांच्या किचनमध्ये बनवलेलं जेवण एकमेकांना देऊन पोटभर जेवणाचा आनंद घ्यायचे. शोभा सुद्धा आता आपल्या मोठ्या जावेबरोबर सन्मानपूर्वक बोलत असायची, परंतु कामिनी आता कोणाच्याच नजरेला नजर मिळवू शकत नव्हती. तिला स्वतःचीच लाज वाटत होती आणि त्यासोबतच तिला दुःख होते की घराची वाटणी झाल्यामुळे तिच्या वाट्याला आता मोठी रूम नव्हती. तिची मोठी रूम तिच्याकडून काढून घेण्यात आली होती. परंतु काहीही असले तरी वीरेनने आपल्या बायकोचा राग पाहून घराची वाटणी करणे योग्यच आहे असे समजले होते, कारण त्याला भीती होती की भविष्यात अमर आणि त्याच्या बायकोसोबत काहीही चुकीचं घडू शकते. म्हणून त्याने त्याच्या नजरेसमोरच आपल्या भावाला आपल्यातील समान हिस्सा दिला होता. तर मित्रांनो, वीरेनने घराची वाटणी करण्याचा घेतलेला निर्णय योग्य होता का? याविषयी आपलं काय मत आहे ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि जर का तुम्हाला गोष्ट आवडली असेल तर गोष्टीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.